श्री gurucharitra parayan आयुष्याचा कायापालट करणारी दैवी शक्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचे निवारण करू शकतो, तो म्हणजे श्री gurucharitra parayan. हा ग्रंथ म्हणजे पाचवा वेद मानला जातो. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे दिव्य चरित्र यात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पारायण का करावे, त्याचे नियम काय आहेत आणि भक्तांना आलेले थरारक अनुभव. पारायण का करावे? आध्यात्मिक प्रगती. मानवी जीवनात येणाऱ्या त्रिविध तापांपासून आधिभौतिक, आधिदैविक, आध्यात्मिक मुक्ती मिळवण्यासाठी. गुरुतत्वाशी जवळीक. जेव्हा मार्ग सापडत नाही तेव्हा गुरु मार्ग दाखवतात. हा ग्रंथ वाचणे म्हणजे साक्षात स्वामींशी संवाद साधणे होय. कर्मदोष निवारण. कळत नकळत झालेल्या पापांचे क्षालन करण्यासाठी आणि प्रारब्ध सुसह्य करण्यासाठी पारायण केले जाते. पारायण करण्याची योग्य पद्धत, कालावधी. साधारणपणे 7 दिवसांचे सप्ताह किंवा 3 दिवसांचे पारायण केले जाते. शुद्धता. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असावे. पारायणादरम्यान ब्रह्मचर्य पाळणे अनिवार्य आहे. आहार. सात्विक आहार घ्यावा. शक्य असल्यास एकभुक्त एक वेळ जेवण करावे. वाचन नियम. पहाटे 4 ते 7 ही वेळ उत्तम. समोर दीप प्रज्वलित असावा. वाचन करताना उच्चार स्पष्ट असावेत. गुरुचरित्रातील 52 अध्यायांची विभागणी 7 दिवसात कशी करावी याचे वेळापत्रक पाळावे. पारायणाचे फायदे. मानसिक शांती, चिंता, नैराश्य आणि भीती दूर होते. कौटुंबिक सुख, घरातील वाद मिटतात आणि लक्ष्मीचा वास राहतो. आरोग्य. अनेक दुर्धर आजार गुरुचरित्राच्या सिद्धमंत्रासारख्या ओव्यांनी बरे झाल्याची उदाहरणे आहेत. कार्यसिद्धी. अडकलेली कामे मार्गी लागतात. नोकरी व्यवसायात प्रगती होते. संतान प्राप्ती. ज्यांना अपत्य सुख नाही त्यांच्यासाठी गुरुचरित्रातील काही विशिष्ट अध्याय अत्यंत फलदायी मानले जातात. भक्तांचे अनुभव. आर्थिक संकट. एका भक्ताने सर्वस्व गमावले होते, पण गुरुचरित्र सप्ताहानंतर त्यांना अनपेक्षितपणे मदतीचा हात मिळाला आणि त्यांचा व्यवसाय पुन्हा उभा राहिला. श्रद्धा आणि प्रचिती. पारायण करताना अनेकांना प्रत्यक्ष दत्त महाराज किंवा संन्यासी रूपातील व्यक्तीचे दर्शन झाल्याचे किंवा घरात चंदनाचा वास आल्याचे अनुभव येतात. अनुभव प्रत्येकाचा वेगळा असू शकतो, पण श्रद्धा असेल तर प्रचिती नक्कीच येते. गुरुचरित्र वाचताना मनात शंका नसावी. हा ग्रंथ श्रद्धेचा विषय आहे. केवळ चमत्कारासाठी वाचू नका. जर तुम्ही आयुष्यात कठीण काळातून जात असाल तर एकदा पूर्ण श्रद्धेने गुरुचरित्र हातात घ्या. तुमचे आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला गुरुचरित्राचा काही अनुभव आला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.